नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला एका लय गंभीर विषयाला हात घालायचा आहे आणि मला खात्री आहे की त्या विषयाची दहा टक्के लोकांना माहिती असेल कदाचित, किंवा पाच टक्के असेल, पण पंच्याण्णव टक्के लोकांना ह्या विषयाची माहितीच नाही की बुवा काही शहरांच्या ठिकाणी काय चाललंय नेमकं शरीर संबंधाच्या बाबतीत. तर आजचा जो विषय ह्याला समाजामध्ये नाव आहे शुगर डॅड. आता शुगर म्हणजे साखर, गोड, आणि डॅड म्हणजे बाप, वडील असा अर्थ मराठीत. हा विषय कन्सेप्ट इतका नाजूक आहे, तुम्ही समजून घ्या फक्त. आणि काय चाललंय कसं चाललंय बघा. आता शुगर डॅडवर बरंच माहिती उपलब्ध आहे, आता इतका भयंकर चालू आहे ते, पण समाजाला जास्त त्याची माहिती नाही आणि ती समाजाला माहिती करून देणं माझं काम आहे. तुम्हाला सांगतो, विषय चांगला वाईट वाईट मी सांगतो, वाईट बोलतो, वाईटमध्ये म्हणून घेऊच नका तुम्ही. हे जग जाणून घ्या, हे समाज जाणून घ्या ना, आपल्या वागण्या बोलण्यात आपल्या जगण्यात त्याचा वापर करून घ्या, एवढी माझी मनापासून इच्छा हात जोडून. आता शुगर डॅड प्रकार काय असतो तुम्हाला सांगतो. एक दोन तीन वर्षापूर्वी तुम्हाला माहिती आहे कोरोनाचा पिरियड येऊन गेला, बऱ्याच जणांचे जवळचे नातेवाईक वारले, काहींच्या बायका वारल्या, वयोवृद्ध माणसांच्या काहींच्या बायका वारल्या, नवरं आहेत, नवरं वारलं, बायका आहेत, असं बराच समाजाची जी गडी होती त्यात थोडी विस्कळीतपणा झालं. तुमचं बी घरातलं कोण गेलं असन, शेजारचं कोण गेलं असन, आणि कुणाचं नसतं गेलं तर बाबा मित्र गेला असन, एखादा गावातलं गेला असन, प्रत्येक गावाची अवस्था आहे. शुगर डॅड असा प्रकार आहे की साधारण पन्नास ते सत्तर वर्षाचा पुरुष असतो, कुठलाही धरून चला तुम्ही, ही फक्त संकल्पना जी चालली जी तुम्हाला माहीत नाही ती तुम्हाला सांगून द्यायची. बघा आता पन्नास ते सत्तर म्हणजे त्याचं मुलं बाहेर असू शकतात, नोकरी का <coughs> नोकरीला असू शकतात, काही असू शकतं, पण हा जो शुगर डॅडी हा कधीही गरीब नसतो. ह्याच्याकडे चाळीस चाळीस लाखाच्या गाड्या, ह्याच्या बँकेत कोटी, दोन कोटी, ऐंशी लाख, सत्तर लाख, पाच कोटी, दहा कोटी अशा प्रॉपर्ट्या. आणि अशी माणसं पुणे, नाशिक, मुंबई, तुम्हाला सांगतो गुजरात, त्याच्यानंतर जी मल्टीपॉलिटन सिटीज, कलकत्ता, हायफाय लोक, ही लय श्रीमंत लोक. ह्या लोकांचा ना आपला कधी परिचय येत नाही, पण त्यांची जगण्याची पद्धत कशी आहे, ती काय करतात आणि ही संकल्पना कुठून कशी आली देव जाणे, पण त्याचं फॅड वाढलंय समाजात आणि त्याची माहिती तुमच्यापर्यंत मला द्यायची आहे. शुगर डॅडमध्ये आज इतका श्रीमंत माणूस असतो, पण त्याचा जो पैसा आहे, आता तो समजा सत्तर वर्षाचा म्हातारा आहे, तो बाबा शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे बाबा, म्हणजे तो एखाद्या स्त्रीला सेक्स करू शकतो आणि म्हणजे अशी त्याची फिजिकल कंडिशन आहे असं धरून चाला, पण त्याला जवळचं कोणी नाही, त्याची बायको मरून गेलेली आहे, तो एकटाच आहे, म्हणजे लय पैसा, हे इकडं सगळा नोटाचा बंडल, इकडं नोटा बंडल, पुढं दहा पाच किलो सोनं, एवढी प्रॉपर्टी असून ती काय खाईन का त्यो? मग एका माणसाला गरज काय जास्ती, सगळ्या शारीरिक सुखाची गरज असती.
आणि पैसा असल्या तुम्हाला माहिती आहे, आजकालचं जग असं आहे की सगळंच पैशाने मिळतं. पैसा ब्लड होऊन गेला आहे. गरीब हा जास्त गरीब बनत चाललाय, ध्यानात ठेवा. हा गरीब हा जास्त. आणि पैसा तुमच्याकडून सकाळी तुम्ही उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत हळूहळू हळू खिशातून काढला जातो. हा ही सिस्टीमच अशी बनवलेली आहे की तुमच्या खिशातला पैसा काढला जातो. आणि पैसा इतका का तुम्ही कमवत नाही असत नाही, तुम्ही मी म्हणतो दीड दोन लाख रुपये वर्षाला काठी प्रत्येकजण कमावतो, कोणी बसून नाही, कायसाठी जगण्यासाठी कमावतो. पण ह्या दोन लाख तुमच्याकडून हळूहळू मग ते मोबाईलचा रिचार्ज माग, लाईट बिल माग, किराणा आहे, तेल आहे, साबण आहे, आजारपण आहे, कपडे आहेत, पाहुण्या रावळ्यांना जात आहे, पेट्रोल खर्च आहे, डिझेल खर्च आहे, तुमच्या पाठीमागं खर्च एवढे आहेत महाराज. आता ते एकमेकाला दुसऱ्याकडे ट्रान्सफर करायचे म्हणलं पैसे तरी रुपयाला जातोय, रुपया जातोय. रुपयाला कमीच समजू नका तुम्ही, वर्षात किती वेळा ट्रान्सपोर्ट करताय बघा. हा दहा रुपयाची गायच्या पुडी जर द्यायला खायची असेल ना, त्याचं साडेतीन हजार रुपये वर्षाला जातात, ध्यानात ठेवा. लय अवघड कंडिशन आहे. तुमचा पैसा असा काढला जातो आणि ह्या पैशाची चिंता सर्वसामान्याला आहे. गरीब गरीब बनत चाललाय, श्रीमंत जास्त श्रीमंत बनत चाललाय, कारण त्यांचं शेअरची व्हॅल्युएशन वाढते, त्यांचे शेअर्समध्ये मार्केट असतात, कंपन्यांचे काही मालक असतात, ही ठराविक लोक आहेत. पण ह्या लोकांनी हे शुगर डॅडचं फॅड आणलेलं आहे. कसं आलं समाजात काय नाही. हा प्रकार असा आहे की सगळे पण स्त्रीदेह पाहिजे बघायला, काळजी करणार पाहिजे, काय दुखणं बाणं आलं तर मेडिकल बिडिकल पाय दाबणारं, सेवा करणारं असं कोणतरी पाहिजे. पण नुसती शारीरिक गरज तर ती भागवली पाहिजे अशातला भाग नाही, तिने मानसिक गरज पण भागवली पाहिजे. ती हसली पाहिजे, ती बो बोलली पाहिजे, तिने आपल्याशी गप्पा मारल्या पाहिजे. म्हणजे एका पुरुषाच्या जेवढ्या गरजा असतात ना त्या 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 मुलींनी पूर्ण करायच्या. आणि हा कॉन्ट्रॅक्ट करार कसा असतो माझा, ते सत्तर वर्षाचा तो करोडपती डांगऱ्या, त्या डांगऱ्याची जी इच्छा अपेक्षा सगळ्या पूर्ण करायला अशा काही साईड आहेत, अशा काही संपर्क यंत्रणा आहेत की त्या ठिकाणी मुलींचा पण अप्लाय असतो. आणि आणि ह्या मुली शक्यतो गरीब कुटुंबात असतात, काहीतरी बनण्यासाठी, काही शिकण्यासाठी, ग कुटुंबाला हातभार म्हणून गावाकडून शहरात आलेले असतात. आणि ह्या ह्या पॉर्न साईडच्या ह्याच्यामध्ये येताना अशा मुली ज्या हॉस्टेलला राहतात, कॉलेजला राहतात, त्या मुलींच्या कुठल्या हॉस्टेलला राहतात तिथले वेटर बेटर त्यांच्या ह्या मुलीमार्फत हा लिंक पास करतात. अशी एक यंत्रणा असते. तो त्या लिंकच्या मार्फत एक मुलगी आली की त्याला पाचशे हजार मिळतात. ही जग आतलं जग असं आहे. आणि मग त्या मुलीची इच्छा असेल, इथं इथं जबरदस्ती नाही, काय नाही काय नाही. त्या मुलीची इच्छा असेल ना की तुला शुगर डॅड पाहिजे का, मग ती शुगर डॅडची संकल्पना ती समजून घेते. मग शुगरला डॅडला भेटायला ती एखाद्या दिवशी जाती, ती समोर समोर बसतात. आता ते व्यवहार कसा असतो बघा. पोरगी सतरा अठरा एकोणीस वीस वर्षाची, शिवाय ते काय म्हणतात कौमार्यभंग न झालेली, म्हणजे चांगली मुलगी, गरीब घरातली मुलगी, सगळ्या सुसंस्कृतीत वाढलेली मुलगी असं धरून चला, आईबापाने चांगली सांभाळलेली मुलगी ह्या शुगर डॅडच्या पुढं जर बसली ना तर ह्याच्या मागण्या कशा असतात तुम्हाला सांगतो. हा व्यवहार असा असतो की तू माझ्याबरोबर ट्रॅव्हलिंग करायचं, फिरायचं, माझी त्याची इच्छा असेल तर. एखादी बायको कशी साधी तशी मला साध्या, म्हणजे गाडीत बसल्या बसल्या सुद्धा ते चोळू शकतो असा प्रकार, सगळं स्पष्ट बोलून असतं तिथं. शारीरिक संबंध माझ्या इच्छा होईल तुझ्या शारीरिक संबंध करणार. त्याच्यानंतर जी दुसरी कामं आहेत तो अगदी फ्रँकली माझ्याबरोबर. आता वस्तुस्थिती अशी की त्या मुलीला तो डांगरे अजिबात आवडत नसतो, कुठल्याच मुलीला आवडत नसतो, पण तिला त्यातून मिळतं काय बघा. ती एक व्यवहार असतो, तो कसा असतो, त्याच्या कुठं बॉन्ड नाही, कुठं लिह लिहिणार नाही, कुठं या कोर्ट ॲग्रीमेंट नाही, ती फक्त समोर समोर घडलेली हे असतं. पेमेंट त्याच्यात महिन्याची महिन्याला असतं, वर्षाचं नसतं ते. मै महिन्याला किती पैसे पाहिजे सांग, मग ती सांगणार पन्नास हजार, लाख, दीड लाख, जे त्यांनी ॲक्सेप्ट करायला पाहिजे. ते जर म्हणला ना लाख रुपये म्हणा दिन, आणि सगळा जो खर्च आहे फिरण्याचा, त्याचं खाणं पिणं, हॉटेलिंग, ट्रॅव्हलिंग, तिचं कपडे घेणं, तिचं लिपस्टिक, तिचं मेकअप, हे सगळं ह्या डांगऱ्याने बघायचं. तिचं पाच पन्नास हजार रुपये असा बी खर्च असतो किंवा लाख वहिनी म्हणतो, आणि लाख आणि दोन लाख त्या माणसाला किरकोळ असं देणार ठेवा, ते शुगर डॅडला चालतंय. आणि एक्स्ट्रा एक लाख रुपये दरम्यानची एक तारखेला ते द्यायचं, एवढी सेवा, एवढी सर्व्हिस दिल्याबद्दल. आता ही कन्सेप्ट लई वेगळी समजा, दहा बारा लाखसुद्धा मुली कमावत्यात आणि परस्पर का काही मुली आपण कसं स्वतःच्यानी, काहींची अशी इच्छा असती त्या शुगर डॅडची, ह्याच्यात होतं काय बघा, ती एकदा तोंडातोंडी सगळं ठरलं ना ठरलं, झाला कार्यक्रम चालू. आता फिजिकल बिजिकल ती तिची राहतच नाही, तिच्या मानसिकतेवर त्या पैशाच्या लोभामुळे ती पोरगी बळी पडते. <coughs> बऱ्याच जणींनी अशा शुगर डॅडच्या माध्यमातून पैसे कमवून फ्लॅट घेतल्यात, काहींनी त्याचे हप्ते भरत्या, स्वतःची प्रॉपर्टी तयार करायला लागल्यात मुली. कारण आजची न्यू जनरेशन यांची मेंटॅलिटी फार वेगळी देणार, स्वतः स्वयंभू व्हायला लागतात, ह्यांना वाटतं मी आम्ही लय हुशार आहे, पण किंमत कशी द्यायची स्वतःच्या देहाची. काहींची मानसिकता असायची, जाऊ द्या मरू द्या, काय म्हातारा काय करून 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 काय तोडून तर नाही नेत ना, अशी पण असते, जाऊ द्या मरू द्या, ते मला लय राग येतो मग. आणि मग ही म्हाताऱ्यांची अपेक्षा काय असते की काही त्यातले असे दर्दी गर्दी किंवा काही सायको असतात त्याच्यातले, त्यांची अपेक्षा असते की मला मी माझ्या बायकोबरोबर लग्नापासून शेवटच्या दिवशीपर्यंत एका बेडवर पूर्ण नग्न अवस्थेत झोपलेलो. ही फेडा असतं बरं का, म्हणजे रात्रभर पूर्ण नग्न, ते बी नग्न ते बी नग्न, नंगा मुगा पारम. मग लोकांचे काय काहींचे काय नादन फेडा असते आणि तुम्हाला कळायचं नाही, म्हणून तुम्हाला मी काटून सांगतोय. तर तुला मी एक लाख रुपये महिन्याला देतोय, तुझा खर्च करतोय, त्या अवस्थेत तुला जपावं लागेल, तू हॉस्टेल बिस्टेल सोडून दे, इथं झोपायला ये, त्या अवस्थेत तुला जपावं लागेल. आता ही शुगर डॅडची एक फोनवर केस माझ्याकडे आली ती, त्याच्यामुळं मला तुम्हाला ह्या विषयाचा सांगावं असं वाटलं. फार भयंकर प्रकार आहे. आणि ह्याचा शेवट काय होतो तुम्हाला सांगतो. वर्ष दोन वर्ष तिची इच्छा आहे तोपर्यंत राहू शकते, कधी सोडून देऊ शकते. कारण ती सोडून गेली, एकतीस तारीख झाली, तीस झाली, मग तिची इच्छा नसली ना, तिला कंटाळा आला ना, गेली, जाऊन दे, गेली ती गेली, तो म्हातारा म्हणतो दुसरी. असा विषय असतो तो. कोणी कोणावर केस करीत नाही, कोणी कोणावर काय नाही, जे ते राजखुशीचा मामला असतो. फक्त आईवडील अंधारात असतात आणि पैशासाठी मुली हा विषय करतात. दुसरी गोष्ट, <clears throat> तो तिचा फिजिकल म्हणजे शारीरिकदृष्ट्या इतकं भयानक शोषण करतो ही कुणी समजू शकत नाही. हा एखादा नवर नवरदेव नवरी लग्न झालेली सुद्धा एवढा एकमेकाला त्रास देत नाही, त्या नवरा त्या बायकोला त्रास नाही, इतकं भयंकर ही त्रास दे ही डंगरी देतात. तुम्हाला सांगतो <clears throat> कशा जीवाव, फक्त पैशाच्या जीवावर ध्यानात ठेवा. आणि काहींनी बेस्टचा म्हणजे स्तनाचा कॅन्सर मुलींना झालेला आहे, इतकं त्यांचं मर्दन करण्यात आलं. अशा पण केसेस आहेत ह्या डंगऱ्यांच्याकडून. सतरा अठरा वर्षात ती म्हणजे नातीच्या वयाची मुलगी अक्षरशः, हा सत्तरचा आणि ती वीसचे म्हणले बघा वयात अंतर. हे समाजात चालू आहे, हे मोठ्या मोठ्या शहरात चालू आहे. आणि ह्या लोकांचं इतके करोडपती आहे की ह्यांचं, आणि त्याच्यात कायद्याचा भंग होत नाही, गुन्हा गुन्हा होतच नाही ना. का ती दोघांची संमती. ते काय म्हणतो, मी काय निमंत्रण दिलं होतं तुला, तसं काय तुला नको ना, जाऊन दे गाडी लगेच दुसरी. पैशाची जीवावशी सगळे माच केले जातात. आणि हे आतलं जग आहे. अशा प्रकारचा शुगर डॅडा जर मुलींनी ठेवला तर त्यांचं वापरून घेतात भयानक पद्धतीने त्यांना, आणि त्या गोष्टीचा त्या मुलींच्या मेंटॅलिटीवर सुद्धा परिणाम होतो. पैसा मिळतो, पैशासाठी ते करतात, पण त्यांचा मी त्यांना एक घृणा तयार होते पुरुषाविषयी. हे पण एक हे पुरुषाविषयी त्यांना इतका तिरस्कार तयार होतो, कारण ते डांगरा तिला आवडतच नसतो ना. तिला एकदा प्रियकर म्हणून असा चिकना चुपडा पोरगा चांगला स्टायलिश हेअरिस्ट आणि पैसे कमावणारा, अशी त्यांची साधारण चॉईस असते. आणि ती या डांगराने तिथं एवढं शोध केलं, ते शक्यतो ह्या मुली ह्या लेस्बियन बनतात, पण ते पुरुषापासून लांब राहतात. असे पण प्रकार घडले. ती दुसऱ्या मुलीशी लग्न करणार पण ते संबंध ठेवणार आणि पैसा तर कमावलेलाच असतो. नाही तर काही जण पैशाचा हव्यासा पाहिजे ते स्वतःच्या हाय फाय वापरायची सवय लागली असती, ब्रँडेड वापरायची सवय लागली असती. साधं पाचशे रुपयाचा त्याला मग ड्रेस नको असतो, हजार रुपयाचा ड्रेस नको असतो, त्याला वीस हजाराचा ड्रेस सवय लागली असती. का डंगऱ्याने दिलेला असतो. मग ह्याच्यामुळं सुद्धा प्रॉब्लेम येतो. आता ह्याच्यातून सुटायचं का नाही हा ज्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कारण अठरा नंतर कायदेशीरदृष्ट्या ती सक्षम आहे. मी फक्त सांगायचं काम करतोय की हा मार्ग हा चुकीचाच आहे. मुलींना माझं सांगणं आहे की हा चुकीचाच आहे. तुम्ही अशा प्रकारचा शुगर डॅड ठेवून तुम्ही फसू नका. आणि बऱ्याचशा शुगर डॅड बरोबर वर्ष दोन वर्ष राहून अकाउंटमध्ये भली मोठी रक्कम असते, घरी येऊन असं थटात लग्न करतात, ते बी दाबात, मी शिकलेली एवढी ना असं तसं आहे, आणि लग्न करतात ते एखादा नवरदेव तिथं बळी पडतं. त्याला काय माहिती कार्यक्रम ही म्हणजे ओल्ड मॉडेलनी चोळाचोळी केलेलं माया गळ्यात पडलं, हे त्याला माहीतच नसतं. लय अवघड आहे. आता ही कसं आहे, ह्याच्यातून सुटायचं का नाही तुमचा प्रश्न आहे, पण समाजाला ह्याची लोकांना माहिती व्हावा. आपल्या जगात सध्या आपल्या भारतात काय चालले किंवा ही कन्सेप्ट बाहेरचीच नाही असं नाही, पण इथंसुद्धा मुली मुलं हे म्हणजे मुली ह्या शक्यतो अशा प्रकारला सामोरं जातात. सगळ्या जात नाही अशातला भाग नाही, जे त्याच्या मनाचा विषय हा असा विषय असतो हा. कुणी कोणाला जबरदस्ती नाही, काय नाही, नाही नाही तर नाही, ज्याला करायची ती ती शुगर डॅड ठेवती. ही कन्सेप्ट तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. आणि उद्याच्या भागात आपल्याला शुगर मॉम बघायची, तो प्रकार तर फार भयानक आहे. तुम्हाला काय माहिती जर व्यवस्थित वाटलं असेल ना तर लाईक करायला काहीच अडचण नाही. नमस्कार.